ड्रायव्हिंग टेस्टसाठी आता आरटीओमध्ये जाण्याची गरज नाही. शहरातील काही ठराविक ड्रायव्हिंग स्कूलमध्येच ही टेस्ट देता येणार आहे. त्यासाठी ठराविक संस्थांना त्यासाठीची मान्यता दिली जाणार आहे. रस्ते परिवहन व महामार्ग मंत्रालयाने जारी केलेले नवे नियम 1 जूनपासून लागू होणार आहेत. यासाठी धुळे शहर व जिल्ह्यातून आतापर्यंत एकाही ड्रायव्हिंग स्कूलने अर्ज केलेला नाही. ज्या स्कूल यासाठी अर्ज करतील त्यांनी सर्व नियमांची पूर्तता केल्यावर परवानगी दिली जाणार आहे. नव्या नियमानुसार पर्यावरण संवर्धनासाठी प्रदूषण करणारी 19 लाख जुनी सरकारी वाहने सेवेतून बाद ठरवण्यात येणार आहेत. वाहन चालक अल्पवयीन आढळल्यास तब्बल 25,000चा दंड ठोठावला जाणार आहे. तसेच त्यास 25व्या वर्षापर्यंत लायसन्स दिले जाणार नसून वाहन मालकांची नोंदणीही रद्द केली जाणार आहे. दरम्यान पुण्यातील पोर्श कार दुर्घटनेनंतर रस्ते आणि परिवहन महामार्ग मंत्रालयाने अधिक कडक नियम करून अपघाताच्या घटनांना आळा घालण्याचा प्रयत्न केला आहे. त्याबाबतची अंमलबजावणी करण्याचे आदेश देशभरातील आरटीओ कार्यालयांना दिले आहेत.